तर बघा आमचा घर हा आणि आता आम्ही खंय चालला तर जत्रेक.
कुणकेश्वरच्या जत्रेक.
ये जत्रा ये. आणि ह्यो आता रस्तो हा ना तो आताच झालो हा, पण एवढं काय खराब नव्हतं झालो तरी पण परत केल्यानी मस्तपैकी.
ह्यो आम्ही खाक्षी तिथे मार्गे चालला.
चला जाऊया जत्रेक.
डायरेक्ट आता जत्रेतच भेटाय तुमका, काय ह्या बघूचा नाही, डायरेक्ट जत्रात दाखवूच्या.
हो आता काय अंधारात काय दाखवची तशी काय या नाही हा, दिसणार पण काय नाही.
हे बघा जस्ट आता आम्ही जत्रेत पोचलेले असा.
झालं सुरुवात केली.
हय गाडी पार्क केला आणि आता जाताला तुमका जत्रा दाखवू. हाऊस the जोश.
हाय
चला हय काय काळोखच हय पूर्ण फोर व्हीलर पार्किंग हा. हय पार्किंग केला आणि आता जत्रेत जाऊया.
पडशी आलो
हे एस टीवाल्यांमुळे जरा मध्ये थांबलेला, आता इलेले आपण. हो हो क्लिअरिटी देख फोर के. एस टींना येशाल ना तर तुम्ही हय ताकद येऊ शकतात. एस टीवाल्यांका लय जवळचा पार्किंग दिलेला. ह्या काय लावला ना गो माईक लावून काय ऐकायचा. श्रावणी काय तुका वाटतात पर्स कपडे बिपडे सगळं बघू शकतोस तू, बघायचा फक्त. तर मित्रांनो आपल्या कोकणातली सगळ्यात मोठी जत्रा म्हणजे आंगणेवाडीची पण असता आणि ही पण. तर हे दोन जत्रा एवढे मोठे असतात ना, सगळीकडची लोक येतात. बघ अजून आम्ही उताराक सुरुवात केलेली नाही हा, उतारता अजून. यो ही इकडे अकडनं कांच्या टीम इली अकडनं. ही बघा
आम्ही कांचो
काय गॉगल बिगल घातले नाही ब,
का आपण कामा करून ले
सकाळपासून आंबे काढून दमले होते आता. शंभर रुपये जोडी. भांडी बिंडी सगळ्या इली हो.
काय हो
आणि या साईड का कळिंगनाथ बघा मंदिर दिसता ना खायचा. होय होय दीदीक लटकवलेला मसाल्याचं सामान वगैरे पण इलेला.
तुझ्यापेक्षा वजन माझ्याकडे आहे.
<laughs> काय लागली काय रे, भूक भूक लागली. <laughs> थांब मम्मीला ओढू नको थांब.
उद्या आम्ही अखंड येणार नाही हा.
दादा मापसा काय तर की हा.
ही काय वहिनी, ही काय आई अकडे गेली थंय मगाशी गेले मग. बघा जत्रा. ए ठक मित्रांनो, ही आज जी तुमका जत्रा दिसता ना, उद्या याच्या दुपटीन तिपटीन असतली.
स्वस्तात मस्त चांगल्या क्वालिटीचे कप आणि बशी खरेदी करण्याची सुवर्ण संधी.
हे फक्त बघायचंय आपल्याला. शंभर रुपये, शंभर रुपये.
मोरया कप बशी स्टॉलवर या. साठ रुपयाला सहा कप खरेदी करा, साठ रुपयाला तीन बशा खरेदी करा.
परवा घेऊचा परवा.
नागरिक बंधू भगिनींनो, लक्षपूर्वक ऐका. स्वस्तात मस्त कप आणि बशी खरेदी करण्यासाठी मोरया कप बशी स्टॉलला आवर्जून भेट द्या.
काय
साठ रुपयाला सहा कप खरेदी करा, साठ रुपयाला.
हे अगदी भविष्य सांगणारी ज्योतिष पहा.
कुठल्या पण वस्तू घ्या, फक्त शंभर रुपये, दीडशे रुपये. सेल सेल सेल, शंभर रुपया, शंभर रुपया, शंभर, दीडशे रुपया, दीडशे रुपया, दीडशे.
श्वेल श्वेल हा ओके ना. होय होय.
थांब बाबू, काय गडबड होते.
अगदी आमच्या गावच्या जत्रेनं हे ब्लँकेटा बिंकेटा मॉप येतात हा. ही बघा
ब्लँकेट घेऊचे मग शिरगावला थंडी लागली.
शिरगावात. होय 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 होय. हा हा असा फुगा घेऊया. फुटला की गेला.
काय भेटणार नाही त्याच्यात.
मित्रांनो वाय शूटिंग साठी थांबलोय, अकडे शॉपिंग चालू झाली लगेच. बाबू तिकडे काय बघतोय?
पैसे द्यावा. चालू आहे ना चालू.
ए बघून घे बघून घे, डन करून ठेव कोणती घ्यायची ती तिसऱ्या दिवशी घेऊया आपण. हे बघा आता है ना, ना ह्यो रस्तो जाताना तो कातवनाक जाता आणि ह्यो मंदिराकडे जाता. चला आधी आपण मंदिराकडे जाऊया. श्रावणी ये. ए काय चटई घेतलं? अरे ते देव इले खायचे तरी. हे बघा तर खायचे तरी देव इलेत बघा मित्रांनो, आतमध्ये आहेत, मंदिरात गेले आहेत. हे बघा
अरे घ्यायचं आत्ता आलो आहे ना.
भाऊजी इले जत्रा पिरागत <laughs> आई एकटे इले नेपाळ. बघा या जा ना आमच्या गावातल्याचा विट्या, ए विट्या हात दाखव. हे बघा हय येवा इलास तर चायनीज खावक मस्त तुमका टेस्ट मिळतली आणि स्वच्छता मिळतली मेन म्हणजे. हा काय गो माझ्या पुढेच राहा नाही तर हरावशाल मागे राहलास तर. मी चलत जाय. अकडनं लेफ्ट मार. हा
यापैकी कोणती एक टेडी बिअर फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
खंय जाऊया? टॅटू काढतात. ही अकडी खेळणी बघल्यान की गाडी जरा स्लो होता. खेळण्यांच्या थंय गाडी इली की जरा थांबता. चला चला.
तेव्हा आमच्या स्टॉलवर या आणि कोणतीही खेळणी खरेदी करा. किंमत फक्त शंभर रुपये, शंभर रुपये.
हय सगळी लहान मुलांच्या मजा करूचे ना, ज्यांका आकाश पाळणे वगैरे. बघा लहान मुलं मजा करतात. तकडी होडी पण हा. खंय जाऊया आपण आधी? आधी काहीतरी खाऊचा बघूया ना. चला बघा आधी काय खाऊचा मिळता काय. बाबू आधी खाऊया काहीतरी. खाऊ गल्ली आता रिगली हत. आता बघूया काय काय काय. ए तब लोणचा येईल शावनी. हय पण जा मुंबईत घेतलेला ना.
संकेत डोसाला मोसा,
काय वया
डोसाला मोसा
डोसाला मोसा खाऊया चला. हा आई रे ए येऊ काय घेतलं? खेळणी बिनी भांडी कुंडी घेतलेली आहेत लेकीसाठी होय ना?
बरोबर दिसता.
अरे एक नंबर. मारा जोरात मार.
ठेव ठेव याच्यात.
हा पोटार
तुझी पिशवी खय?
आमची उद्या उद्या
उद्या? उद्या काय उद्या फसवणार तुका उद्या पप्पा.
नाही गाववाले बाबू कधी घेतात? दोन दिवसांनी घेतात.
आज घेऊ काय आता?
हे बघा अकडे खाऊ गल्ली हा. तर खाऊ गल्लीमध्ये बघूया आता काय काय खातात ते. हे बघा अकडे आता खाऊ गल्ली हा. आता बघूया काय काय खातात ते. याचा बाबूचा काय ठरतच नाही अजून. का आला
जायचं आहे तिकडे.
हे बघा स्प्रिंग. हा तर स्वर आता खातोय स्प्रिंग पोटॅटो आणि खाऊ गल्लीत. हे बघा, घे दाखव. हे बघा, हे आता आपल्याला भेटले इथे जत्रेमध्ये. आता भरपूर आपले सबस्क्रायबर वगैरे मिळतात. हाय, मला पण देणार ना खेळणी? हा, हे कसं आहे मंकी? मित्रांनो मी शूटिंग करतोय ना, माझ्या हात कसे तेलकट होता नाही म्हणून बायकोक सांगले भरू काय मला. श्रावणी भरूचा काम करता. हे बघा सबस्क्रायबर मिळालेत. आपलं नाव कसं? झाली जत्रा वगैरे फिरून झाली? <laughs> काय तुमचं नाव कसं?
सुधीर नावगे.
हा
मी तुम्हाला फॉलो करतो, मुलुंडला राहतो मी.
बरोबर. वहिनी तुमचा?
आम्ही सगळे नावगे.
हा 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 असेच व्हिडिओ बघित राहा, आवडतात ना? <laughs> Thank you. तुम्ही पण आम्हाला भेटलात, बरं वाटलं.
ये हवा का बहुत झोंका है.
अय दावणगिरीमध्ये डोसे बरे असतात. व्हेज चायनीज. हा बरोबर, व्हेजच चायनीज ठेवायचा जत्रेक. बटर पावभाजी हा. बघ अजून आम्ही मंदिराकडे पोचला होत नाही. हा गर्दी बघा. हे बघा वाय जवळ पोचला अजून हाव मंदिराच्या.
रजवीर विक्रा विक्रांत वाडेकर यांच्याकडून पाचशे रुपये. सिद्धेश शिवाजी माने यांच्याकडून पाचशे एक रुपये. प्रकाश तळगावकर वावरे यांच्याकडून पाचशे एक रुपये.
आणि हे बघा <laughs> लकी दादा इथे आलेला आहे पहिल्याच दिवशी आणि खूप सारी शॉपिंग केलेली आहे. तर मित्रांनो बघा कसला भारी मस्त असो देखाव केलो ना श्रीराम स्वारींचो, जबरदस्त वाटता. बघितलं चला आता आधी आपण मंदिराच्या थंय जाऊया. मंदिराची लाइटिंग तुमका दाखवतो, एक नंबर. हे बघा आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि लाइटिंग बघा मंदिरात काय आधी जबरदस्त.
तर मित्रांनो मंदिराची लाइटिंग कशी वाटते ती नक्की कमेंटमध्ये सांगा. जबरदस्त अशी लाइटिंग केल्याने हा कलर बघा काय बदलतात आणि जे लाईटचे ड्रॉप आणि अपडाऊन होतात ना ते पण भारी वाटतात. तर सगळे कलर तुमका दाखवतोय, कसा वाटतं तर नक्की सांगा. आणि चला आता जाऊया समुद्राच्या साईडीक. हा तर आधीच्या व्हिडिओत मित्रांनो तुमका सगळा दाखवलेला होता, तरी पण आता गर्दीच्या ह्याच्यात कसा दिसतो तर तुमका दाखवतोय.
पाणी बघ किती इला वरती ना.
दमली जरा बसली हत
खया
तो काय त्यासाठी
यो
तकडी आता. हे बघा बरोबर आता आपण नंदीच्या समोर आहोत. हे बघा इथे आणि आतमध्ये बघा हा आतला नंदी आहे.
आमका काय माहिती होता तुका येवचा होता ना, आम्ही हात सोडला असा इकडे काय हो.
हो एवढ्याशा एवढ्याशा ह्याच्यात नाही योग दमलास. थंय किती कॅमेरामॅन लागले ते बघ. त्या माणसान एवढा छोटा कळिंगण घेतला ना बघा. हा बघा आणि एका कळिंगणात तिघे
हे नको आहे
बघा आमका दादानी भेटले थंय आईस्क्रीम खातात. अजून आमच्याकडे आईस्क्रीम खाऊ गेले नाही. श्रावणी खाते भेळ. आणि सर आपण काय सांगितलंय? मसाला डोसा. आमचा मसाला डोसा बनतोय तिकडे. आणि हय ह्या यांच्या अकडच्या स्टॉलवर ना जास्त गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. स्वर आणि मी खाणार आहोत आता काय डोसा मसाला. काय काय म्हणायचं श्रावणी?
डोसाला मोठा
डोसाला मोसा. काय करणार आपण? डोसाला मोसा. गरम आहे, चला सुरुवात करूया. त्याला मित्रांनो डोसो खाऊ गेलेला, ही पाणी पी पिऊ गेली. माझ्या मित्राशी एक भेटाक गेले ते ही माणसा गायब झाली खय. यार हरवा का असतात.
अरे हेंका काय सांगू हरावली म्हणून. ए इलास कधी, इलास कधी? आताच इलास. अकडी शोध, आता अकडी शोधतोय खंय गेली ती, भेटत नाही. बघूया आता, नाही तर जातलंय सर गाडी इकडे, गाडी इकडे येतील. हय रेंज नाही, नेटवर्क नाही. तर मित्रांनो हय एकदा बघतोय, कारण हय परशी बिरशी आहेत ना, हय असला तर असू शकता. आणि या बघा, या फक्त नेटवर्क दाखवता पण रेंज नाही, फक्त नावाक दाखवचा म्हणून दाखवता. भांड्या बिंड्यांकडे असण्याची शक्यता, कपड्या बिपड्यांकडे बघतोय मी. नाही नाही तर सरळ गाडीकडे जातलंय, कारण माका माहिती आहे, बायकोक आधीच सांगून ठेवलेलं खंय खंय हरवलं असतं डायरेक्ट गाडीकडे जाऊन थांबायचं. ही बघ, गो गो बाबा, मग पण शोधते हस खंय, मग तुका सांगून येऊ खंयत नाही.
कपडे बघता म्हणजे तुमच्या बाजूसूनच दिला ना, सांगले पुढे जाते म्हणून.
आणि मी काय खुळ्यासारखं शोधतोय तो, मी सरळ जाणार होते गाडी इकडे.
होय आमका दाखवू. होय लय
हा नाही, किती काळजी वाटली माका माझी बायको काय हरवली म्हणून. फायनली मिळाली मिळाली. एका काय पडली नव्हती, एकटा खरेदी करता आपला.
अरे मी तुमका सांगू नाही, तुम्ही ऐकलाच नाही.
सांगून काय, मी सरळ सांगणार गाडीकडे जाणार होतो. मी सांगले पण सबस्क्रायबरांना की गाडीकडे जाणार म्हणून डायरेक्ट.
काय टाकून
टेस्ट कर पाटकर मालवणी खाजा. हा हव्या घे पाव किलो, आधी बघ तरी कसं आहे. हा जायचं आहे जत्रेला, आलं तर असंच. बरा कुरकुरीत हा, माका दाखव. ए ही आहे पिशवीत काय हा, घेतलं तरी काय हा? दा दाखवचा नाही ना. आमच्या गावातली अशी बरीच मंडळी आपल्याक भेटता या जत्रेत. हा सेल सेल सेल. हे बघ यांचा आताच झाला आणि दोन दिवस जत्रा फिरणार होती.
आम्ही हयले नाही येणार.
हा तरी पण अकडी घेऊन ये ना तुमका दाखवू.
यो मोठो यो हा.
मित्रांनो ह्या चला ताकद ना यांची हालत झाली आहे बेकार. म्हणतात तू मा तू माका उचलून घे, मी तुका उचलून घे.
आणि तुमची
होय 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 करूया थांब. ते बघा जत्रा बित्रा फिरान झाली आणि आता आम्ही गाडी शोधताव. जाम मजा येली. गाडी शोधताव. ही बघा या चावी मम्मीकडे आहे, थांब. तर मित्रांनो, ही जत्रा तुमका कशी वाटली ती सांगा. म्हणजे ह्यो पहिलो दिवस हा, उद्याचो दिवस हा, परवाचो दिवस हा, जेवढे दिवस जे हे दुकानं असतील तेवढे दिवस आम्ही येतलो त्याच्यामुळे.
घरात काय कामं करूचीच नाही हो. या काम झालं तरी करू होत नाही तो जत्रा फिरू काय फक्त.
हा हा मग जत्रा फिरून येणारच, येणार म्हणजे येणार.
हो, या काम झालं तर करणार नाही.
कशी हालत खराब.
चालू चालू आणि अर्धे तुमच्या.
तू उद्या घराकडे थांब मग. हा, तू उद्या घराकडे थांब, ऐकलं
आमच्यामुळे थांबा थांबा, आमच्या आम्ही काय केला
मित्रांनो? एस टी बघ काय सजवलेली आहे ती.
त्याचा उचलून घेतला असता आम्ही वर येत नाही आहो.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही आहे ना निघताव घराकडे. मस्त झाला, आम्ही फिरला, पण वरती आहे ना चढा नेवलाय, हालत बेकार झाली. बाबूची नाही झाली, बाबूची नाही झाली याचा काय.
आता ना आता काय झालं माहिती आहे, आम्ही येत होतो ना वरती तर बाबू ना जरा असो म्हणजे दमलेलो ना, वाकत वाकत चालू होतो.
हा.
तो एक पोरगो होतो, सांगता काय माहिती आहे, ढकलू काय का त्याका माहिती नाही आम्ही ऐकू आणि मी ऐकलंय आणि त्याच्यानंतर तो पुढे काहीच बोलू शकलो नाही. नंतर सगळं काय तर आम्हीच बोललो.
तर चला मित्रांनो, हे व्हिडिओ हेच संपवते. कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय सद्गुरू,
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
हे बघा जत्रा फिरून आल्यानंतरचे स्वर संकेत. चला लय जोश होतो, चला लय जोश होतो तुमच्यात.
अरे मी येतो, एका चालवत नाही. How the जोश.
हाय वाटत तर नाही. हाय हाय रे हाय झाला तुझा.
हाय रे हाय,
और नींद बहुत आय.
चावी दे दो.